1 मे कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं इच्छा भगवंतांची मित्रपरिवाराच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पुणे येथील विमानतळावर भेट घेऊन कामगार चळवळीमध्ये सर्वात मोठं योगदान असणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची माझी आत्मकथा पुस्तक तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रातील फकीरा पुस्तक भेट देत गुलाबपुष्प देऊन इच्छा भगवंतांची परिवाराचे मार्गदर्शक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी त्यांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी माणिक कांबळे, महादेव राठोड, आनंद गाडेकर आदींची उपस्थिती होती. दरम्यान यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संयुक्त महाराष्ट्र स्थापनेच्या 65व्या वर्धापन दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्व सोलापूर शहरवासियांना शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र हे सर्वात प्रगत, पुरोगामी आणि सुधारणावादी विचारांचं राज्य म्हणून ओळखलं जात आहे. शेती, उद्योग, व्यापार, शिक्षण, आरोग्य आणि सहकार अशा सर्व क्षेत्रांमध्ये महाराष्ट्राचे घौडदौड कायम सुरू आहे. महाराष्ट्राची ओळख अबाधित ठेवण्याचा आपण दृढ निश्चय करूयात, असंही यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले.